लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण अमरावती जिल्ह्यात राजकीय पक्ष आता चांगलेच प्रचाराला लागलेले आहेत. त्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गट हे सुद्धा आता अमरावती जिल्ह्यात आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण अमरावती जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो व तो बालेकिल्ला कायम राहावा यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात लोकसभेच्या अनुषंगाने विविध तालुक्यात आढावा बैठक घेण्यात येत आहे. या दरम्यान काल अंजनगाव सुर्जी येथे शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये सर्वांनी एकमताने निर्णय घेतला असून अमरावती जिल्ह्यातून काँग्रेस ही हद्दपार करणार असल्याचा सूर ऐकायला मिळाला. या दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी सुद्धा आपल्या अमरावती जिल्ह्यातून काँग्रेस पूर्णतः हद्दपार करायची आहे असं वक्तव्य केलं. त्यामुळे शिंदे गट येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोणाला भारी पडेल व कोणाला शिंदे गटाचा फायदा होणार हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. कारण सध्या महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट असली तरी मात्र अमरावती जिल्ह्यात त्यांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केला जात आहे अशा सुद्धा आता चर्चा समोर येत आहेत. याचं कारण म्हणजेच शिवसेना शिंदे गटाचा फायदा हा प्रहारचा उमेदवार दिनेश बुब यांना तर होणार नाही ना, अशा सुद्धा चर्चा सुरू आहेत. नऊ एप्रिल पासून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात विविध सभांचे आयोजन सुद्धा करण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रमुखांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेले आहे.
त्याकरिता कोण्याही हालतमध्ये काही झालं तरी चालेल, आपले शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, आपल्या इथं जवळपास पाच हजार लोकांचे बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुखची फौज आपल्याजवळ तयार आहे. आपल्या दर्यापूर मतदारसंघातल्या सर्व तालुका प्रमुख, उपतालुका माझी विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसला आपल्या मतदारसंघामध्ये मतदान झालंच नाही पाहिजे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.